हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. रात्री नऊ वाजून सात मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून तेवीस मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री आठ वाजून एकवीस मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून सात मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतु, क्षमा करा, हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे रोहिणी नक्षत्रे शिवयोगे तैतिल करणे द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोपात दुर्त्यक्षद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा, तेवीस, सव्वीस आणि सत्तावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस आणि वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा, वीस, पंचवीस आणि सत्तावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक वीस, एकवीस आणि सत्तावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सतरा, वीस, एकवीस, पंचवीस आणि सत्तावीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासात दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा, बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, पंचवीस आणि सत्तावीस. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, बावीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त दिलेले नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये काही वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल, त्याचा पूर्णपणे आपल्याला फायदा मिळेल मित्रांनो, आणि कोणत्याही प्रकारचा व्यत्यय विधीमध्ये येणार नाही. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण अशा मुहूर्तामध्ये काही ना काही कमतरता असल्यामुळे त्याचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. शिवाय विधीमध्ये काही व्यत्यय येण्याची शक्यता देखील राहते. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे करण्याची गरजेचे आहे. हे श्राद्ध कर्म आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आहे, अपराह्न काळामध्ये करायचे आहे आणि घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता.
पण पुढे चालून ते बंद पडू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो. तेव्हा आपले कामं बनत नाहीत मित्रांनो, बिघडतात. तेव्हा आपली महत्त्वाची कामे इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये वक्री ग्रह सध्या शनी आणि गुरु आहेत. शनी हा साधारण अठरा नोव्हेंबरपर्यंत वक्री असेल, त्यानंतर तो एक दोन दिवस स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गी होईल. तसेच गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो पुढील वर्षी सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. मित्रांनो, हे दोन्ही गुरु आणि शनी ग्रह जसे आपल्याला कुंडलीला आहेत, जन्मकुंडलीला, त्याचप्रमाणे ते आपल्याला फळ प्रदान करणार आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.